बुलढाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आदिवासी कोळी समाजातील बांधव या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याभरातील जे उपोषणकर्ते आहेत ते उपोषणाला बसले आहेत. अन्नत्यागाचं आंदोलन त्यांनी पुकारलेलं आहे. नेमकी त्यांची मागणी काय आहे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. माझ्यासोबत या जमातीतील काही बांधव आहेत, त्यांना विचारूया. काका, काय नेमकी मागणी आपली?
आमची जी मागणी आहे, आदिवासी कोळी महादेव जमातीला सरसकट जातीचं प्रमाणपत्र देण्यात यावे आणि जे आपल्या या विदर्भ प्रांतामध्ये पालपारधी, राजपारधी, हरण शिकार पारधी हे जे अनुसूचित जमातीचा लाभ घेता त्यांचं सर्टिफिकेट हे रद्द करण्यात यावं, या मागणी आमच्या प्रमुख मागणी आहे.
काय फायदा होणार आहेत आपल्याला जर जात प्रमाणपत्र भेट?
शालेय आमच्या मुलाचे शालेय शिक्षण आणि शैक्षणिक सगळ्या लाभापासून ते वंचित आहेत.
तुमच्या आता आंदोलनाची पुढील दिशा कशी राहणार आहे? समाजाच्या वतीने काही आपण वेगळी भूमिका करणार आहोत का या बाबत?
आज जे आंदोलन सुरू झालेलं आहे आमचं अन्नत्याग, शासन आणि प्रशासनाने आमच्याकडे जर दुर्लक्ष केलं, आमच्या मागण्या आमच्या पदरात पाडून टाकल्या नाही, तर मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन या बुलढाणा जिल्ह्यामध्ये छेडण्यात येईल.
मागणी जी आहे ती आदिवासी कोळी जमातीच्या बांधवांना जात वैधता प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. जर त्यांच्या मागणीला सरकारने त्यांच्या मागणीकडे सरकारने लक्ष दिले नाही तर ते मोठ्या प्रमाणात तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील येणाऱ्या काळात करतील अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षयसह अभिषेक वरपे, Buldana Live, Buldhana.